महाराष्ट्रात सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात आहेत, त्यामुळे महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, हे वक्तव्य आहे मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी राज ठाकरेंनी चांगलीच कंबर कसली आहे. या निमित्ताने राज्यभरात त्यांनी दौरेही सुरू केले. अशातच त्यांनी आरक्षणाबाबत हे वक्तव्य केल्यानं ते सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. त्यांच्या या विधानावर अनेकांकडून टीकाही करण्यात येते. तर raj thackeray नेमकं काय म्हणाले, त्यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात खरंच आरक्षणाची गरज नाहीये का, आणि त्यांनी कोणत्या आधारे हे वक्तव्य केलं याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर raj thackeray सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. अशातच सोमवार पाच ऑगस्ट रोजी त्यांनी सोलापूरमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक विषयांवर आपलं मत व्यक्त केलं. यावेळी त्यांनी sharad pawarांच्या मणिपूर मुद्द्यावरही भाष्य केलं. sharad pawarांनी याला हातभार लावू नये, महाराष्ट्राचं मणिपूर होऊ नये याची त्यांनी काळजी घ्यायला हवी असे ते म्हणाले. त्यानंतर पत्रकारांनी राज ठाकरेंना maratha आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला. यावर ते म्हणाले की मला जातीतलं काहीच कळत नाही, माझ्याकडे याचं उत्तर नाही, पण महाराष्ट्रात सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणात आहेत की इथे आरक्षणाची गरजच नाही, असं म्हणत त्यांनी यावेळी महाराष्ट्रातील विकास कामांचा दाखला दिला. raj thackeray म्हणाले की मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर या सगळ्या भागात फ्लायओव्हर्स किंवा इतर गोष्टी या मूळच्या लोकसंख्येसाठी होत नाहीत, तर बाहेरून आलेल्या लोकांसाठी होतात. ठाणे जिल्हा हा देशातील एकमेव जिल्हा आहे ज्यात सात ते आठ महानगरपालिका आहेत. ही लोकसंख्या ठाण्यातील लोकांनी वाढवली नाही तर बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा खूप मोठा आहे. त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा खर्च होतो, असं ते म्हणाले. राज ठाकरेंच्या या विधानाचा राज्यभरात अनेकांकडून विरोध करण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar हे सध्या आरक्षण बचाव या मोहिमेकरिता राज्यभर दौरे करत आहेत. दरम्यान त्यांनी राज ठाकरेंच्या वक्तव्यावर संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले की राज ठाकरेंवर टाळा लागला पाहिजे. सरकारने मागे पुढे न बघता अशा लोकांना सरळ आतमध्ये टाकून मोकळं झालं पाहिजे. महाराष्ट्रातला माणूस सुद्धा युपी, ओडिसा, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये आहेत, त्यांचं काय करायचं? राज ठाकरेंचं वक्तव्य हे समाज दुभंगणारं आहे. समाज दुभंगला की देश दुभंगतो, त्यामुळे त्यांच्यावर युएपीए आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट लावण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर दुसरीकडे ज्यांना आरक्षणातलं काही कळत नाही त्यांच्यावर आम्ही काही बोलत नाही, ज्यांना आपली किंमत नाही त्यांच्याकडे जायचं नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगेंनी दिली आहे. याच दिवशी raj thackeray धाराशिवमधील एका हॉटेलमध्ये मुक्कामी होते. यावेळी maratha आरक्षणासंदर्भात काही कार्यकर्त्यांनी या हॉटेलला घेराव घातला. त्यांनी राज ठाकरेंच्या विरोधात घोषणाबाजीही केली. परिणामी raj thackeray खाली उतरले, त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर राज ठाकरेंनी या आंदोलकांना चर्चा करण्यासाठी बोलवलं.
हे लोक तुमची मागणी पूर्ण करणार नाहीत. त्यांच्या मनात केवळ तुमची माथी भडकवणं आणि मतं मिळवणं एवढंच आहे. उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं तर महाराष्ट्रात कुणालाही आरक्षणाची गरज भासणार नाही. आपली marathi मुलं आणि शेतकऱ्यांवर जो पैसा खर्च व्हायला हवा तो नको त्या लोकांवर खर्च होतोय, असं म्हणत Raj Thackerayंनी मनोज जरांगेंची भेट घेणार असल्याचं या आंदोलकांना सांगितलं. तसंच मनोज जरांगेंशी बोलल्यानंतर आपली भूमिका जाहीर करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. दोन हजार चार पाचच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात तीस पॉईंट सात टक्के कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहेत. अशात जर महाराष्ट्रात आरक्षण नसेल तर ग्रामीण भागातील गोरगरिबांना शिक्षणाच्या संधी, नोकरीच्या संधी कशा उपलब्ध होईल हा देखील प्रश्न आहेच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि maha M T Bच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.